नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तारखेनुसार जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह हलका मध्यम असून कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यात गारपीटचा जोर वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण झाले असून काही भागामध्ये वारे तर काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस येत्या 24 तासामध्ये बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेली वारेची चक्राकार स्थिती भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्र राज्याच्या आसपासच्या राज्यातही या पावसाचा जोर वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या वादळी पावसाचा अंदाज मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह असून सोबत गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 21, 22 आणि 23 मार्च 2025 या तारखेचा हवामान अंदाज तारखेनुसार सविस्तर जाणून घेऊया. तर कोणत्या तारखेला किती पावसाचा अंदाज आणि कुठे गारपीट बघायला मिळणार आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवातीला 21 मार्च 2025 या तारखेचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर या तारखेला दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळच्या आणि तमिळनाडूच्या तसेच कर्नाटकच्याही काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस असून वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कांतामल, जगदलपूर, विजयवाडा इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाजा तुरळक ठिकाणी राहील, तसे वारे बघायला मिळणार आहे. हैदराबाद, रामगुंडम इकडे जोरदार पावसाचा अंदाजा विजांच्या कडकडाटासह असणार आहे. तसेच कांतामल, राऊरकेला इकडे जोरदार स्वरूपात राहील. तसे महाराष्ट्रात विदर्भाच्या आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये या पावसाचा जोर सर्वसाधारण सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील नांदेड भागाला लातूर या जिल्ह्यामध्ये या पावसाचा अंदाज असणार आहे. तर लातूरमध्ये पावसाचा अंदाज हा लातूर, औसा, श्रवणपाल, उदगीर, अहमदपूर आणि आसपासचा परिसर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तुरळक ठिकाणी गारपीटचा जोर असणार आहे. बन्सवाडा, निजामाबाद आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला हिंगोली, भोकर, हिमायतनगर, बसमतपूर्ण हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. हिंगोली आणि वाशिमलाही हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील. तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यातही हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वाशिम, अकोला आणि यवतमाळ इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रिताड आणि मंगरुळपीर, कर्जनाखेडा हलक्या स्वरूपात राहील आणि यवतमाळमध्ये पुसद, खंडाळा, धारवा, रुई इकडे हलक्या स्वरूपात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी हलक्या स्वरूपात राहील आणि वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, हिंगणघाट इकडे हलका मध्यम राहील. तुरळक ठिकाणी गारपीटचा अंदाज आहे. वर्धा, तुळजापूर, पुलगाव, अमरावती, चांदूर बाजार, आर्वी, वडोणा, लाडगड, मोर्शी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अकोला आणि बुलढाणा, अमरावती या भागातील बऱ्याच ठिकाणी वादळी वारे वाहतील. पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. तर जबरदस्त पावसाचा अंदाजा विदर्भातील नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर, हिंगणा, पाचगाव, डोरली, कमळेश्वर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. कामठी, वाघोली, रामटेक आसपासचा परिसर गारपीटचा जोर राहील आणि भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर गोंदिया जिल्ह्यातही जबरदस्त गारपीटचा जोर गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा आणि तुमसरतुरा या भागात असून उत्तर भागामध्ये रांजेगाव, बालाघाट, वारासिवनी, काटंगी, तिरोडी, निपाणी डोंगरी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्यातील लखनी, साकोली, संग्रहणी, अडायल, गोतंगाव, उमरेड, पावणे, भिवापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. गारपीटची शक्यताही दिघोरी, किमटे, मेटा, देसिंग, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा, बालिटोला, गडचिरोली जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वलनी, सिंदेवाही आणि चारगोपैकी चिमूर, कुटवाडा, मोरली, चंद्रपूर जिल्ह्याचा बराचसा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटीचौक, गडचिरोली, धनोरा, मुरमगाव, कापसी, मालवेरा आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. चामोर्शी, गोटला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंगचुंडलाई हलक्या स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर, बदलापूर, कजवाली, घुगस रोड, मोरली, कुटवाडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज सर्वसाधारण सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे रात्रीच्या दरम्यान या पावसाचा अंदाज 21 मार्च 2025 या तारखेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. नांदेड भागाला, लातूर, बीड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. तसे कोकण विभागामध्ये ढगाळ स्थिती राहील आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पुणे, अहिल्यानगर, बीड आणि नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, श्री छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी 21 मार्च 2025 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर 22 मार्च 2025 या तारखेला पावसाचा अंदाजा महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये असणार आहे. जसे चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात आणि गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये या पावसाचा अंदाज राहील. अहेरी, एटापल्ली, भामरागड, गिरवाडा, पाराकोट, मूल, चामोर्शी आणि आसपासचा परिसर, राजुरा या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. 22 मार्चच्या दरम्यान असणार आहे.
तसेच बालोद आणि मार्कासा आमगड चौकी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि विदर्भाच्या इतर भागामध्ये अंशतः ढगाळ स्थिती सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा चंद्रपूर आणि गडचिरोली तसेच गोंदिया या जिल्ह्यामध्ये जोरदार असणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूरला जोरदार स्वरूपात राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड आणि रामगुंडम आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. देसिंग, दिगोरी, अरमोरी, राजोळी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे नागपूर, अकोला, अमरावती, गोंदिया, भंडारा इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा या तारखेला अंशतः ढगाळ स्थिती राहील. कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, नाशिक, पालघर, जळगाव, धुळे इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्याही बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर तसेच नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान अंशतः ढगाळ वातावरण आणि वारे वाहण्याची शक्यता या वेळेला बघायला मिळणार आहे. तर 23 मार्च 2025 या तारखेला महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील, पावसाची शक्यता मात्र कमी राहील आणि वारे वाहण्याचा अंदाज चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती असणार आहे आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा इकडे ढगाळ स्थिती असणार आहे, सायंकाळच्या दरम्यान राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील.